हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यात आधी तुम्ही या ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे तर ते बघू शकता. एकदम छान असं या ब्लाऊजचं फिनिशिंग जे आहे तर ते आलेलं आहे आणि या ब्लाऊजचं पूर्ण जे स्टिचिंग आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बऱ्याच वेळेला काय होतं की आपण कटिंग जे आहे एकदम परफेक्ट करतो आणि ब्लाऊज शिवत्यावेळी आपल्याला भरपूर काही चुका होतात. म्हणजे बघा, साईड फिटिंग एक काही वेळेला आपले व्यवस्थित येत नाही, त्रिकोणी येते जी आपली टीप आहे ती, किंवा कटोरी कमी जास्त होते, किंवा शोल्डरमध्ये कमी जास्त होतो, किंवा फिटिंग करताना जो बॅक आणि जो आणि फ्रंट जो आहे तर तो आपला कमी जास्त होत असतो. आता आतलं सुद्धा तुम्ही फिटिंग बघू शकता, आपलं मार्जिन जे आहे दीड दोन इंचाचं फुल मार्जिन आपलं प्रत्येक ब्लाऊजमध्ये राहतं. तर चला स्टार्ट करूया आपल्या आजच्या छान अशा व्हिडिओला. तर इथं बघू शकता सगळ्यात आधी मी इथं बॅक पार्ट जो आहे आपण तयार करून घेतलेला आहे. एकदम सिम्पल असा बॅक पार्ट आहे. एका साईडला मी बटरफ्लाय लावलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती मी शो बटन लावलेला आहे. त्याच्यानंतर आपले जे फ्रंटचे पार्ट होते मी पूर्ण अस्तर त्याला जोडून घेतले आहे, म्हणजे मेन कापड आणि जे अस्तर आहे मी पूर्ण जॉईंट करून घेतलेलं आहे. आता आपण इथं फ्रंट पार्ट जो आहे पूर्ण रेडी करून घ्यायचा आहे. आता ही क्रॉस पट्टीसाठी मी एक्स्ट्रा इथं रेड कलरचं कापड घेतलं होतं, कारण अस्तर जे आहे मला थोडंसं कमी पडलं होतं. सो मी इथं रेड कलरचं कापड जे आहे आतमध्ये लावायला अस्तरला घेतलेलं आहे. आता इथं कटोरीला जे आहे जर तुम्हाला डायरेक्ट टीप मारता येत नसेल, कटोरी जर तुम्ही नवीन असाल आणि कटोरी जॉईन करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कटोरी जी आहे तशी दाखवल्याप्रमाणे जॉईंट करून घ्यायची आहे. जॉईंट करताना आपल्याला अर्धा अर्धा इंचाचा स्पेस जो आहे आपल्या शिलाईमध्ये ठेवायचा आहे. आता हे बघू शकता मी एक साईड अशी कटोरीची जी आहे तर ती जोडून घेतली. त्यानंतर आपली ही जी शिलाई आहे कटोरीची तर त्याच्यात थोडंसं आपल्याला पुढे इथे घ्यायचं आहे, थोडंसं म्हणजे अर्धा इंच आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दीड इंच हा आपण हा अशी जी रुं रुंदी घेणार आहोत कटोरीच्या टक्सची. उंची जी आहे मी अडीच इंच घेतली. आता रुंदी मी दीड इंच घेतली, उंची जी आहे मी अडीच इंच घेतली. त्याच्यानंतर कटोरीला जो आहे आपण असा टक्स मारून घ्यायचा आहे. तर आता हा बघू शकता ही एकदम सोपी पद्धत आहे. जर तुमचे कटोरीचे जे टक्स आहेत तर ते एका साईडला किंवा तिरके किंवा क्रॉसमध्ये जर होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटोरीला जे टक्स आहे तर ते मारू शकता. आता हे बघा दुसऱ्या साईडची सुद्धा कटोरी जी आहे आपण अशीच तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दाखवल्याप्रमाणे थोडंसं अर्धा इंच आपल्याला याला पुढं घ्यायचं आहे. दीड इंच मी रु रुंदी घेतलेली आहे टक्सची, अडीच इंच मी उंची घेतलेली आहे. आता अशी क्रॉसमध्ये आपल्याला कटोरीचा जो टक्स आहे दोन्ही साईडला आपण असा मारून घ्यायचा आहे पहिल्यांदा. तर हे बघू शकता एकदम छान असा कटोरीचा जो आहे आपला शेप असा आलेला आहे. आता पाच इंचावरती मी एक असं मार्क करत आहे दोन्ही साईडला. त्याच्यानंतर एक्स्ट्रा जितकं आपलं हे कापड आहे तर ते पूर्ण असं आपण कटिंग करून घ्यायचं आहे क्रॉसपट्टी जोडायच्या आधी. त्याच्यानंतर मग आपण क्रॉसपट्टी जोडणार आहोत. तर क्रॉसपट्टीसुद्धा इथं बघू शकता मी डबल डबल घेतलेली आहे. मेन कापडाला एक मी अस्तर लावलेला आहे आणि आतल्या साईडला मी एक रेड कलरचं कापड अस्तर घेतलेलं आहे क्रॉसपट्टीसाठी. जर तुमच्याकडे कापड कमी पडत असेल तर तुम्ही थोडंसं त्या मॅचिंगचं आतमध्ये लावू शकता कापड. आता हे बघा दाखवल्याप्रमाणे आपण अशी क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे.
आता आतलं जे कापड आहे आपले रेड कलरचं थोडंसं एक्स्ट्रा वाटत होतं मला, सो मी कट करून घेतलं. त्याच्यानंतर एकदम सिंपल अशी आपण क्रॉस पट्टी इथं जोडून घेतलेली आहे, तशीच आपण दुसऱ्या साईडला सुद्धा जोडून घ्यायची. तरी बघा एक साईड मी अशी तयार केलेली आहे, सेम दुसरी साईड आपण तयार करून घ्यायची. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवत असतो तर त्या ब्लाऊज शिवण्यामध्ये आपण पूर्ण अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरतीच आपल्याला शिलाई मारायची आहे, तर तुमचं ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे एकदम प्रॉपर येतं. आता हे बघा दुसऱ्या साईडची सुद्धा मी इथं जी आपली क्रॉस पट्टी आहे तर मी ती लावून घेतलेली आहे दुसऱ्या साईडची सुद्धा. आता आपण आय आणि हुकची पट्टी लावणार आहोत. तर आय पट्टी मी घेत असतो साडेतीन इंचाची आणि जी हुक पट्टी आहे मी घेत असतो अडीच इंचाची. तर आता हे एक्स्ट्राचं जे आपलं क्रॉस पट्टीचं कापड आहे तर ते सुद्धा आपण इथं कट करायचं आहे. तर आता ह्या पट्ट्या मी इथं अगोदर कट करून घेतलेल्या आहेत, एक साडेतीन इंचाची आणि एक अडीच इंचाची पट्टी जी आहे ती मी कट करून घेतलेली आहे. तर आय पट्टी आपण लावायची आहे साडेतीन इंचाची, ती सुद्धा उलट्या साईडने आपण वरच्या साईडला जी आहे आय पट्टी फोल्ड करायची आहे. आता हे बघा आपली जी साडेतीन इंचाची पट्टी होती आपण अशी सिंगल फोल्ड केली, त्याच्यानंतर एक्स्ट्रा सगळं कापड कट केलं. आता तीच पट्टी आपण सरळ करायची, त्याच्यानंतर त्याच्यावरती एक दाबटीप द्यायची आहे. आता हीच पट्टी आपल्याला सरळ बाजूवरती अशी थोडीशी फोल्ड करायची आहे. तर हे बघा एकदम प्रॉपर अशी आपली आय पट्टी तर तयार होते. आता आय जे आहेत मी या अस्तरमध्येच करणार आहे, सो मी तर सेंटरला टिप जी आहे तर ती मारून घेतलेली आहे. आता आपण लावून घ्यायची आहे हुक पट्टी. तर हुक पट्टी जी आहे आपल्याला खालनं थोडीशी अशी फोल्ड करायची आहे. त्याच्यानंतर आपण डबल फोल्ड कापड न करता तेच आपण सिंगल कापड जे आहे असं लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जी पट्टी आहे अशी फोल्ड करायची, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण दाबटीप द्यायची आहे आणि डबल फोल्ड आपण आतल्या साईडला इथं घ्यायचं आहे आपली जी हुक पट्टी आहे ती. तर हे बघू शकता डबल फोल्ड मी जी पट्टी आहे तर ते आतल्या साईडला केलेली आहे. आता या दोन्ही ज्या पट्ट्या आहेत आपण अशा एकमेकांवरती ठेवून घ्यायच्या आहे. त्याच्या अगोदर आपण कटोरी इथं मोजून घेतलेली आहे. दोन्ही कटोऱ्या एकदम आपल्या प्रॉपर अशा व्यवस्थित आलेल्या आहेत पाच पाच इंचाच्या. तर आता आय आणि हुकची जी पट्टी आहे आपल्याला एकमेकांवरती अशी ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण गळ्याला जो आहे एकदम प्रॉपर असा शेप द्यायचा आहे. तर आता बघू शकता अर्धा इंच मी खाली घेतलेला आहे शेप जो आहे आपल्या गळ्याचा. त्याच्यानंतर पूर्ण राऊंड शेप जो आहे आपण द्यायचा आहे, कारण शिवताना काय होतं की कटोरी वगैरे जोडताना थोडंफार जे कापड आहे आपलं कमी जास्त होतं, तर त्यामुळे आपण गळ्याला जो आहे नंतर व्यवस्थित असा शेप द्यायचा आहे, जसा इथं मी दिलेला आहे इथं बघू शकता. आता हा गळा तुम्ही बघू शकता एकदम आपला प्रॉपर असा आलेला आहे, पुढचा जो गळा आहे तो. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपली आय आणि हुकची पट्टी आहे तर ती सुद्धा सेम होते, तर ती सुद्धा आपली कमी जास्त होत नाही. तर आता इथं मी पायपिंगसाठी जी पट्टी आहे दीड इंचाची कट केलेली आहे, तर ती सुद्धा क्रॉसमध्ये कट केलेली आहे, कारण सरळ जर पट्टी तुम्ही पायपिंगसाठी काढलात तर पायपिंग अजिबात व्यवस्थित होत नाही. सो आपल्याला जर पायपिंग व्यवस्थित लावायची असेल तर ती क्रॉसमध्येच आपल्याला काढायची आहे. तर मी दीड इंचाची इथं कट केली होती. तर आता पायपिंगसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम आपलं परफेक्ट असं आलेलं आहे. कुठेही तुम्हाला उचललेला किंवा गळा जो आहे पुढचा पलटी पडतोय असं दिसत नाही. एकदम व्यवस्थित असा शेपनुसार मी इथं पायपिंग लावून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम आपण पायपिंग जे आहे लावून घ्यायचे आहे. आता पायपिंग लावताना सुद्धा बघू शकता की हात मी कुठे ठेवत आहे किंवा कसं कापड जे आहे फिरवत आहे, तर त्यानुसार तुम्ही पायपिंग जे आहे लावून घ्यायचे आहेत. आता माझ्या चॅनलवरती पायपिंगचे असे बरेच व्हिडिओ आहेत जे एकदम सविस्तर मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे की परफेक्ट जी पायपिंग आहे कशी लावायची किंवा अंडरग्राऊंड पायपिंग कशी लावायची, कॉर्ड पायपिंग कशी लावायची, तर माझे बरेच व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. आता हे बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगसोबत मी तर पायपिंगसुद्धा लावून घेतलेले आहे. शिवाय आपल्या गळ्या जो फ्र फ्रंटचा गळ्याचा शेप आहे तोही ॲक्युरेट असा आलेला आहे. तर आता आपण शोल्डर जोडून घ्यायचा आहे. शोल्डर जोडत्यावेळी आपण काय करायचं आहे, बॉटमला आपण जे कापड आहे दोन्ही व्यवस्थित करायचं आहे, त्यानंतर शोल्डर जोडायचं आहे. आपण काय करतो, डायरेक्टली वरती शोल्डर जोडतो आणि आपण बॉटमला बघतच नाही की कापड जे आहे व्यवस्थित आहे का. तर आपण तसं क न करता सगळ्यात आधी बॉटमला कापड बघायचं आहे, त्याच्यानंतर शोल्डर जोडून घ्यायचं आहे. आता शोल्डर जोडताना मी सरळ बाजूने शोल्डर जोडलं होतं, त्यानंतर ब्लाऊज जे आहे आपण असं उलटं करायचं, अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण व्यवस्थित असं शोल्डर जे आहे पूर्ण लॉक करून घ्यायचं. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपण असं हे करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज आपण सरळ करून शिलाई आपण त्याच्यावरती मारायची आहे, कारण शिलाई खांद्यापासून आपली थोडीफार दिसते ब्लाऊज घातल्यानंतर. जर तुम्ही तशी टीप मारला तर अजिबात शिलाई वगैरे दिसत नाही. आता स्लीव्ज लावायच्या अगोदर आपण काय करायचे आहे की आपले दोन्ही जे मुंडे आहेत व्यवस्थित असं सेम करून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्रंट मुंडा आणि बॅक मुंडा आपल्याला सेम करून घ्यायचा आहे. शिवाय स्लीव्जसुद्धा इथं बघू शकता कमी जास्त जर झाली असेल तर तीसुद्धा आपण व्यवस्थित इथं काय करून घ्यायची आहे स्लीव्ज, आणि त्यानंतरच मग आपण जी स्लीव्ज आहे तर ती लावायची आहे. आता इथं मी फ्रंटचा शेप देत आहे स्लीव्जला. आता इथं जी स्लीव्ज आहे तर मी अशा पद्धतीने इथं लावून घेत आहे. तर फ्रंटचा जो शेप आहे स्लीव्हचा मी cutting करत्यावेळी देत नाही, ज्यावेळी मी स्लीव्ज लावतो तर त्यावेळेस मी तो जो शेप आहे तर तो देत असतो. तर आता हे बघा स्लीव्हसुद्धा आपली कुठेही कमी जास्त पडलेली नाही, एकदम बरोबर अशी आपली जी स्लीव्ज आहे तर ती आलेली आहे. त्यानंतर सरळ ब्लाऊजलाच आपण काय करायचं आहे, एकदम किनाऱ्याला आपण टिप मारायची आहे. तर एकदम इथं बघू शकता काटोकाट मी इथं ब्लाऊज जे आहे आपलं जोडून घेतलेलं आहे. सेम दुसरी बाजू आपण ह्या साईडला सुद्धा करायची आहे. तर फ्रंट पार्टचं जे स्लीव्हचं cutting आहे मी केलं, त्याच्यानंतर स्लीव्ह जे आहे आपण असे दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायची. तर आता हे बघा त्याच्यानंतर सरळ बाजूनेच आपल्याला एक टिप मारायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं कापड इथं पूर्ण आपण कट करायचं. त्यानंतर आता जे ब्लाऊज आहे आपण असं उलटं करायचं आहे. उलट्या ब्लाऊजला आपण एकदम किनार किनाऱ्याला टिप मारायची आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, आपली जी फिटिंगची माप आहे तर ते आपण टाकायचे आहेत सगळ्यात आधी. तर दोन्ही साईडला आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्त ओव्हरलॉकची वगैरे गरज लागत नाही.
तर हात रुंदी साडेसहा इंच आहे, त्याच्यानंतर छाती पावणे नऊ इंच आहे, कमर सव्वा सात इंच. तर हे बघू शकता आपलं जे माप आहे आपण असं घेत आहोत आणि एकदम परफेक्ट असं आपलं जे फिटिंग आहे तर ते आलेलं आहे. सरळ रेषेमध्ये आपलं जे फिटिंग आहे तर ते आलेलं आहे. शिवाय आपलं दीड दोन इंचाचं मार्जिनसुद्धा ब्लाऊजमध्ये आतमध्ये फुल्ल राहतं. तर दोन्ही साईडला आपण अशी फिटिंगची मापं टाकून घ्यायची आहेत. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळं तिथे तुमच्याकडे येईल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.